ऑफिस मध्ये तर कोणीच नाही दिसू राहिलं, सर पण नाही दिसू राहिले आणि बाकीचे कोणते क्लायंट कोणीच नाही आहे. एक खेप सरले आवाज देऊन पाहतो बाबा. आवाज देऊन पाहिल्यापेक्षा एक खेप बाहेर जाऊन पाहतो कोणी आहे का नाही. मग त्याला विचारतो काही अंदर तुला कामधंदे नाही का म्हणून विचारतो त्याला काहीतरी. काय राजा काका, तुम्ही काम करायला नाही इथं फुकट नाही का हवा खायला आले का? पैसे घेऊन ना तुम्ही साहेबापासून. इकडे सावलीत मस्त झाडाखाली आराम करू राहिले. होईट साहेबले ना सांगतो तुमचं, थांबा.
कोण असते तू? जैसा कोणाच्या बापाला सांगते ते काम सोडलं मी. बायल्या भोकाचं काम होतं ते, हे काही मजा नाही त्या कामात. आज गेलो मी, आता उद्या थांबलो मी बाहेर, उद्या तर बाहेरही नाही थांबत.
काहून राजा हो, तुम्हाला तर पैसे देते, काय मजा नाही त्या कामात. मी तर राजा काम करतो तिथं.
रे कालच आला तू, एकटाच राहता आता पाहिजे तुला 2 दिवस गमन आणि तिसऱ्या दिवशी घरी जाशील.
खरं उद्यापासूनच काम सोडतो मी. चाललो आता मालकापाशी, त्याला म्हणतो येत नाही मी म्हणतो मी. हो मालक, मालक इकडे.